गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुदेवा गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभा श्री नृसिंहसरस्वती स्वामी दत्त महाराज. आज हा व्हिडिओ ऐकत असलेल्या सर्व दत्तभक्तांचे मी आपल्या Jeevan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज ह्या व्हिडिओमध्ये साधकांना तुमच्या ह्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. सर्वप्रथम पहिल्या प्रश्नाकडे आपण बघू. घरातील आर्थिक, मानसिक आणि सगळीकडे अपयश मिळत आहे, तर त्यावर काहीतरी मार्ग सुचवा, हा एका साधकाने प्रश्न विचारला होता. आता घरामध्ये आर्थिक परिस्थिती जेव्हा बिघडते, मानसिक परिस्थिती जेव्हा बिघडते किंवा सगळीकडेच अपयश मिळायला जातं, त्यावेळेला एखाद्याने करणी केलेली असेल किंवा एखाद्याने मंत्र मारलेला असेल किंवा कुठली बाहेरची शक्ती तुमच्या गृहामध्ये, तुमच्या घरात प्रवेश करून आलेली आहे, ते आपल्याला शोधावं लागेल. आपण नोकरीच्या निमित्ताने किंवा आपण शिक्षणाच्या निमित्ताने किंवा आपण कुठलीही वस्तू आणण्यासाठी बाहेर फिरतो, मग तिथलं एखादं ठिकाण दूषित असेल तर तिथली वस्तू किंवा तिथली अनैसर्गिक शक्ती तुमच्या मागोमाग तुमच्याकडे आकर्षित होऊन तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकते. शेजारी आपल्यावर जळत असतात तेव्हा काही प्रमाणामध्ये ते देखील आपल्यावर काही प्रकार करू शकतात, पण प्रत्येक वेळेला शेजारी असतातच असं नसतं. आर्थिक परिस्थिती बोलायची झाली तर आर्थिक परिस्थिती बिघडण्यासाठी घरातलं वातावरण किंवा आपल्या घरातल्या मूळ देवताची साथ नसणे हा इथं मेन प्रॉब्लेम असतो. आपल्या घरामध्ये जर एखाद्या वाईट शक्तीने प्रवेश केलेला असेल किंवा कोणी जर आपल्यावर वारंवार पौर्णिमेला, अमावस्येला काही मंत्र मारत असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपल्या घरातले देव आपल्यापासून लांब व्हायला लागतात आणि मग आर्थिक तुटवडा तिथं निर्माण होतो. आता हा आर्थिक तुटवडा, ही आर्थिक परिस्थिती पहिल्यासारखी किंवा अधिकाधिक चांगली जर करायची असेल तर त्यासाठी तुमच्या घरातले ठिकाण, तुमचा देव्हारा आणि तुमच्या घरात लक्ष्मीचा वास तिथं असायला हवा. घरातलं ठिकाण जर तुम्हाला शुद्ध करायचं असेल किंवा तुमच्या ग्रहदेवतेला, तुमच्या ग्रामदेवतेला, कुळदेवतेला जर तुम्हाला तुमच्या घरात स्थापन करून ठेवायचं असेल, त्यांचं वास्तव्य तिथं हवं असेल, तर अशा वेळेला घरामधल्या कुठल्याही सदस्याची मानसिकता बिघडलेली असता कामा नये. जर तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, तुमच्या घरामध्ये कोणीही तुमच्याशी नीट बोलत नसेल, तर अशा वेळेला घरामधली शांतता भंग पावल्याने देखील तुमच्या घरातल्या दैवतांचा वास तिथून नष्ट होतो. तुमच्या घरातले दैवत देखील तुमच्यापासून हळूहळू लांब जायला लागतात. जिथं शांती असते तिथं सुख पण असतं आणि तिथं समृद्धी भरभराट असते. म्हणून हा प्रकार कुठंतरी नकारात्मक शक्ती नाहीतर अनैसर्गिक शक्ती तुमच्या त्या कुटुंबामध्ये, तुमच्या त्या घरामध्ये प्रवेश केल्यामुळं निर्माण होतो. मानसिक शांतता जर नसेल तर मानसिक शांततेसाठी काळभैरवाष्टक किंवा तुमच्या ग्रामदेवतेला तुम्ही 5 पौर्णिमाच्या वाऱ्या करायला हव्यात. तुमच्या कुळदेवतेला तुम्ही 5 पौर्णिमा तरी दर्शनाला जाऊन तिथं त्यांच्या गादीला पाव किलो शेंगदाणे, पाव किलो गूळ देऊन तिथला गादीचा अंगारा आणून त्याचं तीर्थ बनवून तुम्हाला संपूर्ण घरात शिंपडावं लागेल. तर कुठे तुमच्या घरात नकारात्मक शक्ती असल्यास ती निघून जाईल आणि तुमच्या घरात हळूहळू शांतता यायला किंवा घरातली सगळी लोकं शांत व्हायला सुरुवात होईल. आता हे जे उपाय तुम्हाला मी सांगत असतो ते उपाय बऱ्याच जणांनी केलेले आहेत आणि त्यांना फरक पडलेला आहे. कुठलाही त्रास हा एका क्षणात सुरू होत नसतो. हा त्रास हळूहळू सुरू होतो आणि मग तो वाढत जातो. आणि जेव्हा त्या त्रासाचा चटका आपल्याला बसायला सुरुवात होते त्यावेळेला मग आपले डोळे उघडतात आणि आपल्याला कळतं की आता आपण कुठंतरी काहीतरी याला उपाय केला पाहिजे. म्हणून जेव्हा तुमचे प्रश्न माझ्याकडे येतात तेव्हा तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मी हे घरातले उपाय सांगतो. मी तुम्हाला असं सांगत नाही की ह्या ठिकाणी तुम्ही जा, अमुक अमुक एका माणसाकडे जा, तिथं तुमचं काम होईल. ते ठिकाणं सुद्धा मी सांगितलेली आहेत, पण त्याच्यावर सुद्धा तुमच्याकडे पर्यायी उत्तर असतं की आम्हाला तो माणूस मिळत नाही. ठीक आहे, तो विषय आपण नंतर बघू. पण घरातली जर शक्ती तुमच्या तिथं तुमच्या मागोमाग आलेली असेल तर तुम्ही एखाद्या भक्ताकडे जरी गेलात तरी तो भक्त पूर्णपणे त्याच्यातून तुम्हाला बाहेर काढेल याची गॅरंटी नसते.
आता तो भक्त खरा आहे किंवा पैसे घेऊन फक्त तात्पुरतं त्याच्याकडे असलेली भूतावळ तुमच्या घरात सोडणाऱ्यातला आहे हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून कुठलाही भगत किंवा कुठलाही देवऋषी आपल्या गावाकडं जो असेल त्यालाच बघावा. जर तुम्ही शहराकडं राहत असाल तर शहरातल्या भक्तांकडं किंवा देवऋषाकडं जाण्या अगोदर आजूबाजूला किंवा तिथं राहणाऱ्या लोकांकडं चौकशी करा. आजूबाजूची लोक काही वेळेला जळणारी असतात, तुम्हाला नकारात्मक रिव्ह्यू देतील, पण घाबरून न जाता तुमचा जर कुळदैवत तुमच्या सोबत असेल, तुमच्या पाठीशी असेल तर तिथं त्या देवऋषाशी भेट घालण्याचा योग हा लवकर जुळून येतो. नाहीतर तुमच्या घरातल्या देवाला सुद्धा बाहेरच्या शक्तीकडे जाणं हे पटत नसतं. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. समजा तुम्ही कुटुंबामध्ये 5 जण आहात, म्हणजे तुम्ही, तुमची पत्नी आणि तुमचे आई वडील, बरोबर, आणि तुमचा मुलगा. जर एखाद्या ठिकाणावरून लांबच्या नात्यातला एखादा नातेवाईक तुमच्याकडे राहायला आला तर सुरुवातीचे 2 दिवस किंवा तो 1 दिवस आपल्याला मानसिक त्रास होतो. तसंच तुमच्या घरातल्या दैवतांचं सुद्धा असतं. तुमच्या घरातल्या देवांना तुमच्या कुळात इतर दुसऱ्या शक्तीनं प्रवेश केलेला आवडत नाही. मग त्यावेळेला तुमच्या आईला किंवा तुमच्या पत्नीला किंवा घरातल्या त्या व्यक्तीला, जो व्यक्ती देवाचं सगळं पाहत असतो, देवाची पूजा करत असतो, त्याला त्रास व्हायला सुरुवात होते. म्हणून जे कोणी सांगेल त्या ठिकाणी जाणं आणि आपलाच नाश करून घेणं हे योग्य नाही. आपल्या घरापासूनच याची सुरुवात आपण करावी. आता घरापासून सुरुवात करावी म्हणजे काय, तर तुमच्या घरातल्या ठिकाणाला, तुमच्या घरातल्या देव्हाऱ्याला, तुमच्या घरात जे काही देव आहेत त्यांनाच शुद्ध करून त्यांची शक्ती घरातल्या घरात तुम्ही वाढवायला सुरुवात करा. मग तुम्ही स्वतःच्या हाताने हवन सुद्धा करू शकता. 108 वेळा मंत्राची आहुती द्या. मग तुमच्या कुळदेवतेच्या मंत्राची आहुती द्या, तुम्ही सूर्यदेवतेच्या मंत्राची आहुती द्या. जो देव तुम्हाला प्रिय आहे त्या देवाची मंत्राची तुम्ही आहुती द्या. 1.25 महिने लागतात ती आहुती त्या इच्छित स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी. मग त्याच्यानंतर तुम्हाला काय तो गुण पडायला सुरुवात होईल. आणि हे करत असताना बाहेरच्या लोकांचं कधीही खाऊ नये. तर हे असे बरेच याला फाटे आहेत. हा असा मार्ग केल्यानंतर तुमच्या घरात जो आर्थिक प्रश्न आहे तो सुटायला मदत होईल.
आपले घरातले देव आपली रक्षा करण्यासाठी पुरेसे असतात. पण जर तुम्ही बाहेरची एखादी शक्ती घरात घालून घ्यायचा अट्टाहास केलात तर मग उलटा त्रास वाढतो. त्यामुळं अपयशातून मार्ग जर काढायचा असेल तर आपल्या घरात जे देव आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात करा. आता मी मान्य करतो की तुम्ही फार आधुनिक युगात आहात, तुम्ही एकदम हायली क्वालिफाईड आहात, म्हणून तुम्हाला गावी जाणं जमत नाही, किंबहुना तुमचा गावाच्या देवांवर विश्वास देखील नसतो. पण ज्या मातीत आपण जन्मलो, ज्या गावच्या ठिकाणी आपलं ग्रामदैवत आहे, त्याला जर विसरलं तर तो सुद्धा तिथून एक दोष निर्माण होतो. म्हणून हा दोष सर्वात अगोदर काढायचा प्रयत्न करा. पुढं काय मार्ग करायचा आहे तो तुम्हाला मी सांगतो. आता पुढच्या प्रश्नाकडे वळू. वशीकरण खरं होतं का? वशीकरणाबद्दल मी व्हिडिओ ह्यापूर्वीच अपलोड केला होता. वशीकरण हे वेगवेगळ्या प्रकारातून करता येतं. आजकाल लोक कपाळावर गंध लावून देखील वशीकरण करतात आणि जर तुमचा ऑरा क्लीन असेल तर कोणाच्याही कपाळाकडे बघता क्षणीच तुमचं डोकं दुखायला लागेल किंवा तुमच्या डोळ्यांसमोर किंवा तुमच्या कपाळावर चरचर असं जाणवेल. जर असं जाणवलं तर समजून जा पुढचा माणूस हा पोचलेला आहे आणि तो सगळ्यांना वश करायचा प्रयत्न करत आहे. अशा वेळेला एक मंत्र तुम्हाला सांगतो, त्या मंत्राचा पूर्णपणे सारखा घरातून बाहेर पडलात की जप करा. कुणाच्या बापाचं देखील काहीही तिथं चालणार नाही. पहिला मंत्र आहे श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र ह्या अशा हलकट लोकांपासून म्हणजे त्यांच्या वशीकरण करण्यापासून तुम्हाला रक्षण करेल. दुसरा मंत्र आहे ओम श्रीराम जयराम जय जयराम. हा मंत्र तुमच्या भोवती एक आवरण तयार करेल, एक कवच तयार करेल आणि तुम्ही कुठल्याही माणसांसमोर तुम्ही जा, मनातल्या मनात हा मंत्र, ह्या दोन मंत्रांपैकी कुठलाही मंत्र तुम्ही म्हणा, कितीही कपाळाला गंध लावलेला असू दे, त्या वस्तूचा तुमच्यावर तेवढ्या काळापुरता काहीही फरक होणार नाही, काहीही इम्पॅक्ट त्याचा पडणार नाही. दुसरा वशीकरणाचा मार्ग की खाण्यातून सुद्धा वशीकरण केलं जातं, मंत्रातून सुद्धा वशीकरण केलं जातं. आता खाण्यातून केलेलं वशीकरण हे काही वेळेला जीव घेणं ठरतं. मंत्रातून मारलेलं वशीकरण हे सुद्धा आपल्या शरीरावर, आपल्या मानसिकतेवर परिणाम करतं. म्हणून ह्या वशीकरणापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे परिस्थिती कितीही वाईट असली, त्रास कितीही होत असला तरी शांतता राखा.
हे माझं तुम्हाला आज एक सांगणं आहे. जेवढं तुम्ही शांत राहाल तेवढं तुमचा जो ऑरा आहे, तुमचं जे ऊर्जेचं आवरण आहे, तुमच्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात दैवी शक्ती असते आणि ती दैवी शक्ती त्या माणसाला तेव्हाच मदत करते जेव्हा तो माणूस हा शांत असतो. प्रत्येक परिस्थितीत, मग ती परिस्थिती कितीही दुःखाची असू दे, सुखाची असू दे, जो माणूस प्रत्येक परिस्थितीत शांत मनाने सामोरा जातो, देव हा सदैव त्याच्यासोबत असतो. आणि ती शक्ती जर आपल्याला हाताळायची असेल, अनुभवायची असेल, तर नामस्मरण करून तुम्ही कोणताही मंत्र जपा, पण शांत राहून त्याला उत्तर द्या. ती समोरची वाईट शक्ती तुमच्या शरीराला कधीही हानी पोहोचवू शकत नाही. हा शब्द माझा तुम्ही आज लिहून ठेवा. तुम्ही जर चिडलात, तुम्ही जर तापट स्वभावाचे असाल तर समोरच्या व्यक्तीचा मंत्र मारलेला हा तात्काळ त्या व्यक्तीला लागतो, कारण त्या व्यक्तीचा ऑरा, त्या व्यक्तीची जी आवरण शक्ती असते, जे आवरण असतं, त्या रागामध्ये बुद्धीला चालना मिळत नसल्यामुळं, बुद्धी चालत नसल्यामुळं ती नकारात्मक शक्ती डायरेक्ट तुमच्या शरीरात प्रवेश करत असते. म्हणून शांत राहिलात तर तुमच्या कुळदेवाची, तुमच्या ग्रामदेवाची साथ तुम्हाला मिळणार आहे आणि हे वशीकरण खरं असतं. तिसरा प्रश्न, शेजारी मंत्रतंत्र करतो आणि दाराबाहेर येऊन हातवारे करतो. ठीक आहे, तुम्ही पाहिलं असेल, त्याच्याकडे लक्ष तुम्ही जर दिलं तर तो तुम्हाला रागाने काहीतरी रिॲक्ट करण्यासाठी हे करत आहे. शेजारी जर तुमच्यावर मंत्र मारत असेल किंवा हातवारे करत असेल किंवा हवेतच काही यंत्र तयार करत असेल तर अशा वेळेला शेजाऱ्याचं नाव एका सफेद कागदावर घेऊन एखादं भांडं घ्यायचं, एवढं वाडगा घ्यायचा आणि त्या सफेद कागदावर त्याचं नाव लिहून तो कागद जाळायचा. 10 दिवस त्या शेजारच्या माणसाचं नाव लिहून तो कागद जाळा आणि कागद जळल्यानंतर त्याचा जो चुरा असणार आहे, त्याची जी कपटा असणार आहे ती घराच्या बाहेर फेकून द्यायची. मग तो जो मंत्र मारणार आहे, शेजारी आहे, त्याचा काय परिणाम उलटा बघायला मिळतोय हे तुम्ही मला ह्याच कमेंटच्या खाली उत्तरातनं सांगा. हा एक उपाय. दुसरा उपाय, तो मंत्र मारत आहे किंवा तंत्र मंत्र करतोय असं जर तुम्हाला कळालं किंवा तुमच्या घराबाहेर जर काही त्यांनी धान्य फेकलं धान्य फेकल्यानंतर त्वरित घराच्या बाहेर पडू नये किंवा आपल्या पायाला त्याचा स्पर्श होईल अशा पद्धतीनं घराबाहेर जाऊ नये. ते धान्य जीव घेण्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरू शकतं. मग त्याला एखाद्या झाडून बाजूला सारून पुढं पाऊल टाकावं आणि ते धान्य एका कागदावर किंवा एखाद्या पेपरावर घेऊन त्याला नाल्यात किंवा गटारात टाकून द्यायचं. गटार जर नसेल, आता सगळी गटारं बंद केलेली आहेत, तर अशा वेळेला गहाण जागा जिथे असेल त्या गहाण जागेमध्ये टाकून द्यायचं, म्हणजे ती गहाण घाणीला संपवून टाकते. तर शेजाऱ्याला कसा बाजूला सारायचा ह्याचा देखील उपाय मी मागच्या काही व्हिडिओमध्ये दिला होता. त्या व्हिडिओचं तुम्ही टायटल सर्च करा की विरोधकांना आपण कसं बाजूला काढू शकतो, तर ते जर उपाय तुम्ही केले तर निश्चितच तुम्हाला फरक पडून जाईल. आता पुढचा प्रश्न, नवऱ्याला बाईचा नाद आहे. बघा, नवऱ्याला जर तुमच्या बाहेरच्या बाईचा नाद असेल किंवा त्याच्याच नोकरीच्या ठिकाणी एका बाईसोबत असेल तर अशा वेळेला मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कायद्याचा आधार घ्यावा आणि काही ती कायदेशीर तुम्ही क्रिया करावी. कायदेशीर प्रक्रिया जर तुम्हाला करायची नसेल किंवा तुमच्या नवऱ्याची तुम्हाला भीती वाटत असेल तर अशा वेळेला तुम्ही त्या नवऱ्याला शांत करण्यासाठी त्याच्यावर बिब्बा मारू शकता आणि अशा ठिकाणी मारायचा ते तुम्ही समजून जा की तो त्या बाईकडं थोडे दिवस तरी गेला नाही पाहिजे. अशा ठिकाणी तुम्हाला तुमच्या नवऱ्यावर बिब्बा मारायचा आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळू. कामधंदा काहीच नाही, महादशा चालू आहे, कामधंदा काहीच नाही असं जर म्हणायला गेलं तर बघा, तुम्ही महादशा म्हणताय पण तुम्ही कोणाचा आधार घेऊन महादशा ही काढलीत हे मला अगोदर सांगा. रोजचा दिवस जर तुम्ही बघाल तर प्रत्येक माणसाची ग्रहदशा काही चांगली नसते. कुठला तरी ग्रह हा चांगल्या ठिकाणात असतो किंवा कोणता तरी ग्रह हा वक्रदृष्टीत असतोच. मग आयुष्यातला प्रत्येक दिवस सुखाने आणि आनंदाने जाईल असं नसतं. जीवनात तुम्हाला कधीतरी किंवा आयुष्यभर ह्या संकटांना सामोरं जावंच लागतं आणि म्हणूनच हे आयुष्य आहे. आणि माणूस हा सगळ्यात नशीबवान प्राणी असा आहे की ज्याला भावना व्यक्त करता येतात, ज्याला बोलता येतं, जो स्वतःची कामं स्वतः करू शकतो, जो इतरांना मदत करू शकतो. मग असं असताना किंवा महादशा चालू असताना एखादं काम होत नाही, त्यासाठी आपण कुठेतरी कमी पडतोय हा पहिला तुम्ही विचार करायला पाहिजे. कामधंदा का नाही किंवा कुठल्या क्षेत्रात तुम्ही जॉब बघताय हे तुम्ही सविस्तरपणे मला काहीच सांगितलं नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया तुम्ही मला तुमच्याबद्दल सविस्तर माहिती द्या. तुम्ही राहायला कुठे आहात, तुम्ही निव्वळ जिल्हा किंवा तालुका सांगितलं किंवा ठिकाणाचं नाव सांगितलं तरी चालेल, संपूर्ण पत्ता देऊ नका. तुम्ही फक्त एक मोगाम मला ठिकाणाचं नाव सांगा आणि ज्या क्षेत्रात, ज्या ठिकाणी तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करताय ते मला सांगा, मग आपण त्याच्यासाठी पुढं काहीतरी मार्ग काढू शकतो. पुढचा प्रश्न आहे की माहेरचं आणि सासरचं दैवत एकच आहे, तर मग ह्या त्रासावर कसा मार्ग काढू? आता बाळा, एखाद्या मुलगीचं किंवा तुझं जर त्याच गावात लग्न झालं असेल किंवा तुला त्याच गावात जर दिली असेल तर अशा वेळेला ग्रामदैवता ही एक होऊ शकते, पण बाळा कुळदैवत एक होऊ शकत नाही. जर एकच कुळदैवत असेल तर मग आपल्या रीतिरिवाजानुसार लग्न करत नाहीत. आता तू एकाच कुळात लग्न केलेस की एकाच गावात केलेस हे तू मला हा व्हिडिओ बघत असशील तर सांग. आपलं माहेरचं आणि सासरचं जर दैवत एकच असेल तरी त्यात अडचणीची काहीच, घाबरण्याची काहीच आवश्यकता नाही. तू तुझ्या त्या दैवताला त्या दैवताच्या ठिकाणी जा आणि तिथं आर्जव, तिथं कौल घे आणि मला ह्यातनं बाहेर काढ असं त्यांना विनव, त्यांना शपथ घाल की ज्या मार्गावर बाबा मी आता लेकरू तुझं ह्या ठिकाणावर आलेली आहे आणि आज तुझ्या पुढं मी पदर पसरते, मला ह्या त्रासातनं तू बाहेर काढ, मी तुझा उपकार मरेपर्यंत कधी विसरणार नाही. शब्द देऊन त्याची ओटी भर. जर कुळदैवत स्त्री असेल तर तिची पूर्ण ओटी भर, पुरुष असेल तर पोशाख पेरावा कर, अभिषेक घाल. अशा प्रकारे जर तू त्यांना शांत केलंस, त्यांना मनापासून जर हाक मारलीस तर बाळा माहेरचं दैवत आणि सासरचं एक जरी असलं तरी ते तुझ्या हाकाला धावून येणार. पण तू त्याच्याकडे जा आणि त्याच्याकडेच तुला जावं लागणार आहे.
नंतर देवबंधन किंवा पितृबंधन कसं मुक्त करावं? बघा, हा विषय फार मोठा आहे. देवाला बंधन जर असेल तर त्याला कसं मोकळं करतात? एक तुम्हाला मला इथं सांगायचं आहे की कुठल्याही देवाला बंधन घालता येत नाही. देवाचे जे शिपाई असतात किंवा आपण असतो, आपल्या आजूबाजूला गहाण शक्ती पसरवून आपल्याला देवापासनं लांब केलं जातं. आणि मग आपण जेव्हा कौल लावतो किंवा आपण देवऋषाकडे जातो, त्या देवऋषाकडं आपल्याला उत्तर मिळतं की बंधन घातलेलं आहे. ते बंधन आपल्याला असतं आणि म्हणूनच आपली दिवाबत्ती करायची इच्छा होत नाही किंवा आपण टाळाटाळ करतो. आपण 2 मिनिटं देवाचं नामस्मरण करण्यासाठी कंटाळा करतो. हा कंटाळा रक्तात लिहिलेला नसतो, हा कंटाळा येतो आणि हा कंटाळा लावला जातो आणि त्यालाच बंधन घालणं म्हणतात. पितृबंधन म्हणजे काय की पितृलोक जे आहे ते देवलोकाच्या त्या स्थानावर आहे आणि तुमच्या कुळाचा उद्धार करायचं काम ही तुमची स्वर्गात गेलेली पितृ करत असतात. आणि ही जी काही बाद माणसं असतात ही काय करतात की तुमच्या सभोवती, तुमच्या आजूबाजूला गहाण शक्ती सोडल्यानंतर तुमच्या कुळातली जी पहिली मृत झालेली माणसं असतात त्यांच्यावर सुद्धा हा गहाण प्रकार करता येतो आणि त्यासाठी कावळ्याचा बळी दिला जातो. आणि मग कावळ्याचा बळी देऊन ज्या वेळेला हा प्रकार करतात त्यावेळेला पित्र देखील संकटात येतात. आणि एकदा का पित्रांना तुमच्या विरोधात त्यांनी केलं तर मग हा त्रास तुम्ही देवऋषाकडे जरी गेलात तरीही त्याची फोड होत नाही. हा त्रास तुम्ही बाहेर पडण्यासाठी गुण जरी मागितलात तरी गुण मिळेल ह्याची गॅरंटी नसते, कारण देव पोटाला धरून ठेवतो पण तो गुण काही उजवा येऊ देत नाही. म्हणून पितृबंधनातून मुक्त होण्यासाठी त्याला फार कष्ट करावे लागतात आणि हे पिढ्यानपिढ्या सगळ्यात अगोदर देव घालण्याचा प्रकार चालू आहेत. आता जेवढे पण साधक आज व्हिडिओ ऐकत असतील त्यांनी लक्षात घ्यावं की जर हा त्रास तुमच्या कुटुंबात फार पूर्वीपासून चालत आलेला असेल तर तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या कुळात फार अगोदर म्हणजे तुमच्या आजोबानं किंवा तुमच्या पणजानं तरी काहीतरी कर्म करून ठेवलेलं असतात आणि त्या प्रकाराचा त्रास, त्याचं मूळ हे आजपर्यंत आपण भोगत असतो. म्हणून हे जर पिढ्यानपिढ्या म्हणजे काही पिढ्यांपूर्वी जर कोणी देव घातलेला असेल तर त्याला काढणं हे फार कठीण होतं, कारण करणारी व्यक्ती आज जिवंत नसते आणि ज्यानं केलंय तो देखील पहिलाच मेलेला असतो. त्यामुळं देवबंधन आणि पितृबंधन हा विषय याचा उलगडा कसा करायचा हे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. आणि अशीच जर माहिती तुम्हाला ऐकायची असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्हाला जर मांडायचे असेल किंवा माझ्याशी संपर्क करायचा असेल तर स्क्रीनवर आता तुम्हाला इथे माझा व्हॉट्सअप नंबर दिसेल, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता. आता शेवटचा प्रश्न असा आहे की वंशावर जर जाप मारलेला आहे तर एखादा भगत असेल तर सांगा. तर ह्या भक्ता संदर्भात सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण हे दोन प्रश्न फार मोठे आहेत आणि तुम्हाला कंटाळा आणि हा व्हिडिओ जास्त लांब झाल्यामुळे तुम्हाला कंटाळा देखील येऊ शकतो. म्हणून ह्या दोन प्रश्नांना मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करेन. आता आज्ञा द्या, पुढील व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन प्रश्नांचं उत्तर पाहू. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. Stop recording.